गेली अनेक दशकं उलटून गेली तरी पण पेण तालुक्यातील खारेपाट भागातील ग्रामस्थांना पिण्याचं पाणी मिळत नाहीये. अनेक आंदोलनं, उपोषणं झाली तरी सुद्धा अजूनही ह्या ग्रामस्थांना पिण्याचं पाणी मिळत नसल्यामुळे शेवटी आज ग्रामस्थांनी थेट तालुक्यातील हेटवणे धरणावरती जाऊन कालव्यातील पाण्यामध्ये उतरून जल आंदोलन केले. यावेळी ग्रामस्थ नंदा म्हात्रेंनी ह्या धरणाच्या पाण्यावरती सगळ्यात प्रथम आमचा हक्क आहे आणि तो हक्क मिळवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं जाहीर केलं. नवी मुंबईला हेटवणे धरणाचं जाणारं पाणी रद्द करावं, जलबोगद्याचा मंजुरी प्रस्ताव रद्द करण्यात यावा, लवकरात लवकर कार्यारंभ आदेश देण्यात यावेत या मागण्या घेऊन ग्रामस्थांनी आज हेटवणे धरणावरती जल आंदोलन केले. यावेळी खारेपाट विभागातील आंदोलनकर्त्या नंदा म्हात्रेंसह सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, हेमंत पाटील, सी आर म्हात्रे, राजन झेमसे, राजेंद्र म्हात्रे, बळीराम भोईर यांच्यासह ग्रामस्थही उपस्थित होते. पेणच्या खारेपाट भागासाठी सातशे सदुसष्ट कोटी रुपये शासनाकडून मंजूर करण्यात आलेत, पण आज चार महिने झालेत तरी सुद्धा कार्यारंभ आदेश देण्यात आलेले नाहीयेत. आता मार्च अखेरनंतर जर हा आदेश कार्यारंभ झाला नाही तर पावसाळा येईपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा आमच्या खारेपाट भागाला पिण्याचं पाणी मिळणं कठीण आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत ह्याची आम्हाला लाज वाटते. मात्र आज आम्ही प्रशासनाला नोटीस देऊन ह्या हेटवणे धरणावरती जल आंदोलन केलं असलं तरीसुद्धा ह्यापुढे कुठलीही पूर्वसूचना न देता आम्ही इथे येऊन जलसमाधी घेऊत अशा प्रकारचं सडेतोड उत्तर खारेपाट विभागातील रणरागिणी नंदा म्हात्रे यांनी दिलंय.
आमच्या हक्काचं हेटवण्याचं पाणी बाळशी खारेपाटाला
नाही कुणाच्या बापाचं. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या लोकप्रतिनिधींचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
खारेपाटावर अन्याय करणारे रविशेठ पाटील राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
खारेपाटावर अन्याय करणारे धैर्यशील पाटील राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
नवी
उद्या आमच्या हक्काचं पाणी आहे, आम्ही कुणाच्या दुसऱ्याच्या हक्काचं पाणी मागत नाही. जमिनी आमच्या, सगळं पैसा आमचा, सगळं आमचं, आणि पाणी दुसऱ्याला देणार. आणि त्यातही आमचे लोकप्रतिनिधी मूग गिळून बसत असतील तर लाज वाटते मला अशा लोकप्रतिनिधी.
जो पाण्याचा टेंडर निघाला आहे त्याची सेवा हमी कायदा जो आहे त्याच्यानुसार जे संबंधित अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करत आहोत.
लोकप्रतिनिधींना हा प्रश्न अधिवेशनात मांडण्यासाठी आम्ही आमसभेत दिला होता.
मी निषेध करतो अशा लोकप्रतिनिधींचा.
इथले जे आमदार आहेत रविशेठ पाटील यांना लेखी निवेदन दिले आम्ही. मागच्या आंदोलनाला त्यांनी सांगितलं होतं की मला कोण सांगत नाही, मला कोण बोलवत नाही. शेवटी यावेळेस आम्ही त्यांना लेखी दिलं. मध्ये हा प्रश्न उपस्थित करा. पुन्हा हा प्रश्न तारांकित मध्ये श्रीरामपूरचे आमदार आहेत हेमंत ओगले यांनी शेवटी त्याची मागणी केली आहे की मला या विषयावर चर्चा करायची आहे. बाहेरचे आमदार या विषयावर बोलत असतील, आमसभेमधले इथले राज्यसभा खासदार बीजेपीचे धैर्यशील पाटील हे सांगतात याला मंजुरीच मिळालेली नाहीये. अरे तुम्ही धरणाच्या तोंडापाशी राहताय, इथून फक्त एक किलोमीटरवर तुम्ही राहताय, या धरणाची काय परिस्थिती तुम्हाला माहिती नाहीये.
आणि तुम्हाला हे माहिती नाही.
राजीनामे देऊन टाका. तुम्ही कशासाठी तिथे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवताय? जर इतक्या मोठा पाण्याचा प्रश्न तुम्हाला माहित नाही, आमचा तर तुमच्यावर आरोप आहे की हे पाणी न मिळू देण्यामागे तुम्हीच आहात, तुम्हीच आहात, तुम्हीच आहात.
तुम्हीच आहात. अगदी
कारण एकही पत्र तुम्ही इतक्या वर्षामध्ये दिलेलं नाहीये इरिगेशन खात्याला.
पंचवीस वर्ष सत्ता भोग.